नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्याकरता एक आनंदाची बातमी आहे. नियमित वेतन देयक माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसबद्दल एक सूचना पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थाद्वारा संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, सैनिकी शाळा व अध्यापक विद्यालयाच्या सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक यांना सूचित करण्यात येते की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे नियमित वेतन देयक माध्यमिक शाळा शिक्षक संच मान्यता सन दोन हजार बावीस तेवीसनुसार व शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता दोन हजार अठरा एकोणीसनुसार तसेच उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाचे नियमित वेतन देयक शिक्षक व शिक्षकेतर संच मान्यता सन दोन हजार बावीस तेवीसनुसार शालार्थ प्रणालीमध्ये प्रचलित पद्धतीने ऑनलाईनरित्या तयार करण्यात यावे. ऑनलाईन वेतन देयक अचूक झाल्या जनरेट झाल्याची आपल्या स्तरावर खात्री करून दिनांक सात आठ दोन हजार चोवीस ते नऊ आठ दोन हजार चोवीस या कालावधीत फॉरवर्ड करून वेतन देयकाची प्रत सूचनेनुसार सर्व आवश्यक कागदपत्रासह या कार्यालयाचे संबंधित कार्यासनाने दिलेल्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन दिवशी व कार्यालयीन वेळेत सदर करावी. ज्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयामधील मुख्याध्यापक यांना आर्थिक व प्रशासकीय अधिकार प्राप्त नाही त्यांनी नियमित वेतन देयक ऑनलाईन फॉरवर्ड करू नये, तसेच देयकाची प्रत सादर करू नये. नियमित वेतन देयकासोबत वर नमूद केलेल्या वर्षांची संच मान्यता प्रत, प्राचार्य मुख्याध्यापक मान्यतेची प्रत, नमुना स्वाक्षरीची झेरॉक्स प्रत, चालू शैक्षणिक सत्राची खाते मान्यता प्रत, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन झाले असल्यास समायोजन आदेश, रजू अहवाल व अंतिम वेतन प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे तसेच वर नमूद इतर अनुषंगिक कागदपत्रे जोडल्याशिवाय वेतन देयके पारित केले जाणार नाही याची नोंद घ्यावी. सबब माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसचे परिपूर्ण वेतन देयक विहित कालमर्यादेत सादर न केल्यास व त्यामुळे शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन विलंबाने झाल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी ही संबंधित शाळेतील मुख्याध्यापक, प्राचार्य यांची राहील याची नोंद घ्यावी, असा वेतन व पथक माध्यमिक नागपूर यांच्याकडून परिपत्रक निघालेलं आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.